माझ्या आयुष्याचा एक टर्निंग पॉईंट असा झाला की unique अकॅडमीचे जे अन्सार शेख आहेत त्यांचं मी यूट्यूबवरती भाषण मुलाखत ऐकली होती. भाषण त्याच्यामध्ये असं झालं की ते वयाच्या एकविसाव्या वर्षी I A S झाले होते. त्याच्यामुळे मला कुठेतरी असं वाटत होतं की आपल्याला प्रशासनात यायचं आहे आणि आपल्याला पोलीस अधिकारी व्हायचं. प्री, मेन्स आणि ग्राउंड हे क्लिअर करून मी इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलो. दुर्दैवाने सहा मार्कांनी माझी फायनल पोस्ट गेली. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आकाश कर्ण सरवदे. मी मूळचा आंबाड्या गावचा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. दोन हजार एकवीसमध्ये पोलीस उपनिरीक्षक या पदी माझी निवड झालेली आहे. तसेच माझं पूर्वप्राथमिक शिक्षण श्रीराम विद्या मंदिर या शाळेत भोसरी येथून झालेलं आहे. माझा सर्व सांभाळ माझ्या आत्याने केलेला आहे. दोन जेव्हा मी चौथीत होतो तेव्हाच मी गावाकडून भोसरी इथं आलो होतो आणि माझं प्राथमिक शिक्षण कंप्लीट झालं तेव्हा अकरावीला मी वाणिज्य शाखेतून प्रवेश घेतला, श्री सयाजीनाथ महाराज विद्यालय. तिथून मी माझं बारावीचं कॉमर्समधून शिक्षण कंप्लीट केलं. जेव्हा मी बारा बारावीत होतो तेव्हा मला एका माझ्या आयुष्याचा एक टर्निंग पॉईंट असा झाला की unique अकॅडमीचे जे अन्सार शेख आहेत त्यांचं मी यूट्यूबवरती भाषण मुलाखत ऐकली होती. भाषण त्याच्यामध्ये असं झालं की ते वयाच्या एकविसाव्या वर्षी I A S झाले होते. त्याच्यामुळे मला कुठेतरी असं वाटत होतं की आपल्याला प्रशासनात यायचं आहे आणि आपल्याला पोलीस अधिकारी व्हायचं आहे. फरक फक्त एवढाच होता की माझं टार्गेट पी एस I व्हायचं एवढंच होतं. त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी प्रयत्न सुरू केले. यूट्यूबवरती जे अकॅडमीचे लेक्चर्स असतील किंवा इतर अकॅडमीचे किंवा जे मार्गदर्शक जे अधिकारी झालेले आहेत त्यांचंही मी मार्गदर्शन किंवा त्यांना फोन करून किंवा त्यांचं जो ज्या ज्या पद्धतीनं त्यांचं मला कॉन्टॅक्ट होईल या पद्धतीने मी प्रयत्न केले. मग झालं असं की जेव्हा मी बारावी पास झालो कॉमर्समधून, मला अठ्ठ्याहत्तर टक्के होते, तेव्हा मी एक निर्णय घेतला की मला आर्ट्समधून ॲडमिशन घ्यायचं आहे आणि पुढील जेवढा वेळ भेटेल तेवढा, कारण आर्ट्सचा सिलेबस हा बऱ्यापैकी एम पी एस सीला कनेक्ट असतो. HISTORY, जिओग्राफी, भूगोल, बाकीचे जे सब्जेक्ट आहेत इकॉनॉमिक्स वगैरे, त्याच्यामुळे मी आर्ट्सला ॲडमिशन घेतलं आणि माझ्या दोन हजार सतरापासून मी एम पी एस सीची प्रिपरेशन चालू केली. लवकर सुरुवात केल्यामुळे माझ्या सगळ्या संकल्पना क्लिअर झाल्या आणि जे छोटे छोटे विषय होते त्या क्लिअर करण्यासाठी मला खूप वेळ भेटला. तीन वर्षाचा जो माझा काळ होता डिग्रीचा, त्यामुळे मी शांतपणे लायब्ररीवरती बसून तसंच कॉलेज करता करता अभ्यास केला आणि त्याचा फायदा असा झाला की जेव्हा दोन हजार वीसला माझी डिग्री कंप्लीट झाली, नोव्हेंबर दोन हजार वीसला माझी डिग्री कंप्लीट झाली, त्याच वेळेस दोन हजार वीसच्या पोलीस उपनिरीक्षक पदापर्यंत प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू सगळं क्लिअर के म्हणजे प्री, मेन्स आणि ग्राउंड हे क्लिअर करून मी इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलो. दुर्दैवाने सहा मार्कांनी माझी फायनल पोस्ट गेली, पण मी खचून न जाता तितक्याच उमेदीनं जे माझे बरोबरचे सहकारी आहे आदरणीय धीरज धीरज बागल सर, प्रमोद ढोबळे सर यांनी मला पुश केलं आणि दोन हजार एकवीसच्या ज्या पोलीस उपनिरीक्षक मुख्य परीक्षेत मला साठ मार्काच्या लीडने मी पास झालो आणि आत्ता सध्या एकशे एकोणनव्वद रँक येऊन मी राज्यात एस सीमधून सहाव्या क्रमांकाने उत्तीर्ण आहे. मला नवीन विद्यार्थ्यांना एक सांगायचं आहे की तुम्हाला जर प्रशासनात यायचं असेल तर त्याचा तुम्ही लवकरात लवकर डिसिजन घ्यावा आणि या क्षेत्राकडे वळावं की बारावीनंतर किंवा अकरावीनंतर काही विद्यार्थी प्रिपरेशन करतात, कारण स्पर्धा खूप अफाट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला टिकणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही ग्रॅज्युएशननंतर किंवा पोस्ट ग्रॅज्युएशननंतर इकडे येण्याला यायचा विचार केला तर त्याच्यासाठी तुम्हाला खूप जास्त वेळ लागणार आहे किंवा मेहनत करायला लागणार आहे. त्याच्यामुळे माझी अशी विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या. आपले जे शिक्षक आहेत, जे योग्य मार्गदर्शन करतील असे सहकारी आहे त्यांच्यासोबत राहावा. मला फायदा झाला की जेव्हा मी लायब्ररी जॉईन केली तेव्हा माझे जे सहकारी होते ते ऑलरेडी मेन्स क्लिअर केलेले किंवा इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलेले होते. त्याच्यामुळे मला एक वातावरण निर्माण झालं आणि त्यांचा त्यांनी मला प्रॉपर गायडन्स केला. त्याच्यामुळे मी लवकर माझ्या कन्सेप्ट बऱ्यापैकी लवकरात लवकर क्लिअर झाल्या आणि मी इथपर्यंत पोहोचू शकलो. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि त्या मार्गाने अभ्यास चालू करावा, तुम्हाला निश्चितच योग्य योग्य यश मिळेल. नवीन जे विद्यार्थी येतात त्यांना खूप खूप शुभेच्छा. मनापासून तयारी करा आणि यश तुम्हाला नक्की मिळेल. धन्यवाद.